नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप नांदेड. Homes Queenवरील वाचनकट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांती पुण्यफल. संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. या दिवसाचे कर्तव्य: तिल मिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिल होम, तिल तर्पण, तिलभक्षण व तिलदान असा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. शके एकोणावीसशे पंचेचाळीस पौष मास कृष्ण पक्ष
तृतीया,
रविवार चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. विष्टीकरणावर संक्रमण होत असल्याने उक्त असलेले वाहनादी प्रकार याप्रमाणे आहेत. वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. काळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात भाला घेतलेला असून हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या असून चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती असून भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वारणव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांती पर्वकाळात स्त्रियांनी करावयाची दाने: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने करावीत. संकल्प: देशकाल कथन करून मम आत्मनः सकल पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्री सवितृप्रीतिद्वारा सकल पापक्षय पूर्वकं स्थिर सौभाग्य कुलाभिवृद्धी धनधान्य समृद्धी दीर्घायुः महेश्वर्य मंगलाभ्युदय सुखसंपादादि कल्पोक्तफल सिद्धये अस्मिन् मकरसंक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय अमुक, म्हणजेच तुम्ही जे दान देणार आहे ते दानम करिष्ये असा संकल्प करून दानवस्तूंचे व ब्राह्मणांचे पूजन करून दान द्यावे आणि दक्षिणा द्यावी. महत्त्वाची टीप: दरवर्षी मकर संक्रांती संदर्भात ही संक्रांत अशुभ आहे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अफवा पसरविल्या जातात आणि लोकांना घाबरविण्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रकारच्या गोष्टींना कोणताही शास्त्रीय आधार नसतो, त्यामुळे त्या अफवांवर लोकांनी विश्वास ठेवू नये.
संदर्भ दाते पंचांग. धन्यवाद.